जर एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला नसता तर एकशे पाच जरी जरी असते तरी त्यांना विरोधात जे बसावं लागलं होतं ते तसंच बसावं लागलं असतं.
जागा वाटपाबाबतचा पेच कायम असताना, भाजपकडून अतिशय कमी जागा दिल्या जात असताना आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नव्या कोंडीत सापडलेत. लोकसभेच्या चार मतदारसंघांमध्ये उमेदवार बदलण्याची मागणी भाजप नेतृत्वाकडून शिंदेंकडे करण्यात आली आहे. याबद्दल एकनाथ शिंदेंचं मत प्रतिकूल असल्याचं समजतंय. पण भाजपकडून शिवसेनेवर दबाव वाढलाय. ठाणे, नाशिक, कोल्हापूर आणि हातकणंगलेसाठी भाजपनं एकनाथ शिंदेंना उमेदवारांची नावं सुचवली आहेत. ठाण्यातून संजीव नाईक, नाशिकमधून शांतिगिरी महाराज, कोल्हापुरातून समरजित घाटगे किंवा धनंजय महाडिक आणि हातकणंगलेतून विनय कोरेंना उमेदवारी द्या, अशी मागणी भाजपकडून करण्यात आली आहे. भाजपच्या मागणीबद्दल शिंदे फारसे अनुकूल नसल्याचं कळतंय. हेमंत गोडसे नाशिकचे, संजय मंडलिक कोल्हापूरचे, धैर्यशील माने हातकणंगलेचे खासदार आहेत. तिन्ही खासदार शिंदेंसोबत आहेत. पण भाजपनं सर्वेक्षणाचा हवाला देत या जागा निवडून येणं अवघड असल्याची माहिती शिंदेंना दिली आहे. या मतदारसंघांमध्ये उमेदवार बदलण्याची मागणी भाजपनं केली आहे. भाजपनं शिंदेंना पर्यायही दिलेत. पण त्यांना उमेदवारी दिल्यास विद्यमान खासदारांचं काय करायचं असा प्रश्न शिंदेंसमोर उभा राहू शकतो. राजन विचारे ठाण्याचे खासदार आहेत. पक्षफुटीनंतर ते उद्धव ठाकरेंसोबत कायम आहेत. त्यांच्या विरोधात रवींद्र फाटक, नरेश म्हस्के यांना उमेदवारी देण्याचा विचार शिंदेंकडून सुरू आहे. पण या दोन्ही उमेदवारांचा विचारेंसमोर निभाव लागण्याची शक्यता कमी असल्याचं भाजपनं शिंदेंना सांगितलंय. या मतदारसंघातून संजीव नाईक यांना उमेदवारी द्या अशी भाजपची मागणी आहे. भाजपच्या मागणीप्रमाणे उमेदवाऱ्या दिल्यास विद्यमान खासदारांचं काय करायचं असा प्रश्न शिंदेंसमोर असेल. त्यामुळे शिंदे भाजपच्या मागण्यांबद्दल फारसे अनुकूल नसल्याचं कळतंय. Bureau report, Maharashtra news twenty four.